आपण पाहत असलेला हा नकाशा भारताच्या संरक्षण क्षमतेची एक झलक दाखवतो. उदाहरणार्थ, तुर्कीपासून सरळ रेषेत सुमारे 6000 किलोमीटर आणि बाजूला अमेरिकेपर्यंत सुमारे 2000 किलोमीटरचा भूभाग पाकिस्तानपासून भारताच्या परिघात येतो. अशा विस्तृत क्षेत्रात पाकिस्तानसारखा शेजारी देश असतानाही गेल्या काही दिवसात पाकिस्तान एकही क्षेपणास्त्र भारताच्या भूमीत घुसवू शकला नाही. यावरून भारताची हवाई सुरक्षा किती सक्षम आहे आणि किती बळकट आहे हे स्पष्ट होते. त्या उलट भारताने लाहोरपासून रावळपिंडीपर्यंत पाकिस्तानमध्ये मोठा प्रभाव टाकत जबरदस्त प्रत्युत्तर दिले. पाकिस्तानने तुर्कीचे लढाऊ विमाने वापरली, तसेच त्यांच्या सैन्याकडे चीन व अमेरिकेच्या बनावटीची अत्याधुनिक युद्धसामुग्रीही होती. तरी सुद्धा भारताच्या सीमेत कुठेही सुरक्षा भेदली गेली नाही. ही बाब भारताच्या सैनिकी ताकदीची आणि तितक्याच सक्षम असलेल्या गुप्तचर आणि संरक्षण यंत्रणाची साक्ष देते. या सगळ्यामागे एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे नेतृत्व. जेव्हा देशात सशक्त आणि दूरदृष्टी असलेले सत्ताधारी असतात, तेव्हा सैनिकांचे मनोबलही उच्च राहते आणि तीच ताकद रणांगणावर दिसून येते.